खाली यायले. कडी खाऊन सुद्धा खाता खाली यायला लागलेत का? एका बाबाने ते एकच हात वरी केला, मला काँग्रेसचा पंजा दाखवा. मला काय देणं घेणं नाही, दोन हात वरी करायचे, एक हाताने टाळी वाजत नाही. टाळी अशी कडाक्याची वाजली पाहिजे, शेजाऱ्याची टाळी नाही ऐकू आली पाहिजे. का बरं टाळी वाजवायची? एकच आहे. ए, खाली हात आणू नका, दुखू द्या, पाप कमी करायचंय आपल्याला. रामदेव बाबा सांगतात, टाळी जर कडाक्याची वाजली तर 100 वर्षाच्या आत कधी झटका येणार. टाळीचा आणि हृदयाचा संबंध आहे. आणि एखाद्याने जर वलसावलीला खाली हात केला असला रे बाबा, आजपासून 14व्या दिवशी तुमच्या गोड जेवणाचं कीर्तन ह्या पट्ट्याचं होणार आहे. याचसाठी केला होता
अट्टहास.
मग आता अट्टास करायचा हाताने टाळी. बरीच लोक असतात हाताने टाळी वाजवते, तोंड बंद. अरे मुक्याचा जन्म येईल पडला बाबा, पण हाताने टाळी आणि मुखाने त्या पांडुरंगाचं नाव, त्या पांडुरंगाचं नाव.
विठोबा रखुमाई.
शेवट का? विठ्ठला, विठ्ठला. हो, अशा भगवान शंकराला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हो भगवान शंकर, तुमच्याकडे काही कमी आहे का? तुम्ही तर कृपेचे सागर आहात. तुका म्हणे तुज वर्णिती पुराणे, होय नारायणी दया सागर आहे तुम्ही, सागर. एकच मिनिटात. उपमन्यू बाळ आपल्या आईला दररोज दूध मागायचं. आईजवळ काही गाय नव्हती, म्हैस नव्हती. बाजरीचं पीठ घ्यायचं, चमचा भरून कपभर पाण्यात घ्या. बाळा घे दूध, प्यायचा भात.
एक दिवस कोजागरी पौर्णिमेचा दिवस आहे. राजपुत्र मित्राकडे गेले. ते काय बाजरीच्या पिठाचं आटीव गोठीव खडी साखर पत्रीन विलायची सुगंधी चंद्राचा प्रकाश पडलेला दिलं राजपुत्र मित्रांनी त्याच्याकडे प्यायला प्यायला आणि मित्राला विचार, ए मित्रा, काय काय रे हे तुला कळत नाही होय, ह्याला दूध म्हणतात. मग माझी आई देते ते. मला माहिती आहे का तुझी आई कसलं दूध देते? म्हणून बाळ घरी आलं, आई काय रे दूध दे. आईनं लगेच रोजचा प्रकार चालू केला. म्हातारे मला फसवलंस तू, असलं दूध नाही मी पिणार. मग मी माझ्या राजपुत्र मित्राकडे पेलो तसलं दूध पाहिजे. आई ढसा ढसा, बाळा बाळा मी तसलं दूध देऊ शकत नाही. मग सांग नाही दूध कोण देईल? माता बोले बाळकाशी, दूध मागे देवापाशी. आई देव कुठं? अरण्यात. वाटी घेतली. फक्त देव किती कृपाळ आहे, किती उदार आहे, उदाराचा समुद्र कसाही पाठवा नाही का. वाटी घेतली. हो, अरण्यात ध्रुव बाळ गेल्याबरोबर देवाला माहित आहे, अरे वाटीवर दूध जर याला दिलं तर अपमान माझा आहे. वाटीवर दूध देण मागणाऱ्याला
आडपदे बाळ बैसविला.